करायचे श्रवण. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौदावा अखंड ध्याननाम समास दुसरा भिक्षा निरूपण नाम. श्रीराम समर्थ. समर्थांनी दशक चौदावा अखंड ध्यान, त्यामधला समास दुसरा भिक्षा निरूपण. तर भिक्षा निरूपण म्हणजे काय? भिक्षा आणि निरूपण. तर भिक्षा निरूपण हा संस्कृत शब्द आहे, तो दोन भागात विभागलेला आहे. भिक्षा, तर भिक्षा म्हणजे काय? भीक नव्हे. समर्थ सांगतात भिक्षा आणि भीक या दोघांमध्ये फरक आहे. समर्थांनी या समासामध्ये सांगितलेलं आहे. भिक्षा म्हणजे अन्न किंवा अन्नासाठी केलेली याचना. म्हणजे साधारण लोक, संन्यासी लोक, जे साधू लोक होती, जी तपस्वी लोक आहेत, ती त्यांच्याकडून मागत होती. आणि निरूपण म्हणजे वर्णन केलेलं आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे, ते म्हणजे भिक्षा निरूपण. तर भिक्षेचे स्वरूप काय, तिचा प्रकार काय, तत्वज्ञान काय आहे, भिक्षा कशी करावी, हे समर्थांनी या समासामध्ये दिलेलं आहे. तर समर्थ सांगतात जेथे संन्यासाची भिक्षा कशी घ्यावी, कोणाकडून घ्यावी, लोभ न करता कशी घ्यावी, इथे समर्थांनी याचं वर्णन केलेलं आहे. समर्थांनी एक ओवी पण सांगितली होती, आधी सांगून या भिक्षा तिज विन स्फूर्तीने निंदा, आठवी न करी हा दोष होय परीक्षा. म्हणजे समर्थ सांगतात भिक्षेचे स्वरूप आधी नीट समजून घ्यावे, कारण ती न समजता निंदा करणे, चुकीचं बोलणे हे होय वाईट आहे, पाप आहे. म्हणून भिक्षेची आठवण होऊ नये असा दोष टाळावा आणि त्यासाठी मनाची परीक्षा आवश्यक आहे. आता समर्थांनी सांगितलेलं आहे या निरूपणाच्या माध्यमातून, भिक्षेच्या माध्यमातून आपल्याला वैराग्य, त्याग, नम्रता आणि आत्मसंयम हे शिकवतात. भिक्षा म्हणजे मागणं नव्हे, भीक नव्हे, हे ईश्वर प्राप्तीसाठी केलेली साधना आहे. हा त्याग आहे. संसार सोडून, घरबार सोडून जागोजागी दारुदार भिक्षा मागणे हा त्याग आहे, त्यागाचं प्रतीक आहे. हे भीक नव्हे. समर्थ सांगतात ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा, ओम भवती या पक्षा रक्षिले पाहिजे. समर्थ सांगतात पहिल्या ओवीमध्ये या ब्राह्मणांच्या साधूच्या जीवनपद्धतीचे मुख्य लक्षण हे त्यांनी भिक्षा मागून केली पाहिजे. ओम भवती भिक्षा भिक्षांदेही या ब्रीदवाक्याचे त्यांनी रक्षण केलं पाहिजे, समर्थ सांगतात. तर ब्राह्मणाने सांगितलंय, ब्राह्मणाची मुख्य दीक्षा म्हणजे हे ब्राह्मणाचं कर्तव्य आहे, त्यांनी भिक्षा मागितली पाहिजे. ओम भवती भिक्षांदेही या ब्रीदवाक्याचे त्यांनी पालन केलं पाहिजे. भिक्षा मागून जो जेविला तो निरहारी बोलिला, प्रतिग्रहा वेगळा झाला भिक्षा मागता. समर्थ सांगतात, जो भिक्षा मागून जेवतो तो निराहारी मानला जातो आणि जो भिक्षा मागण्यामुळे दानात येणाऱ्या दोषापासून अलिप्त अलिस होतो, अलिप्त होतो. संत संत जे जण ते ते कोरांना मागे भोरी भोजन, तेने केले अमृत पाशन प्रतिदिनी. म्हणजे जो संत आणि असंत लोकांच्या जवळ जो कोरांना मागून भोजन करतो त्याने रोजच्या रोज अमृतपाशन केलं पाहिजे, असं समर्थ सांगतात. आता समर्थ सांगतात, तर त्याच्यामध्ये भीक कशी ओळखावी आणि भिक्षा कशी ओळखावी. जो संत आणि असंत दिलाय, जो संत आहे तो दर दिवशी भिक्षा मागेल, त्याग करेल, जेवढं त्याला पोटापुरते आहे तेवढंच मागेल, ही भिक्षा आहे. आणि भीक ही असंताचं वर्णन आहे. असंत करतात लोक, म्हणजे साठवून ठेवतात, म्हणजे आजचा विचार नाही ते उद्याचा विचार करतात, उद्या प राहील, परवा राहील, साठवून ठेवलेलं असतात ते असंत आहेत, ते भीक आहे. भिक्षाहारी निराहारी भिक्षा नैव प्रतिग्रहम असंतोत्वापि संतो वा सोमपान दिने दिने. श्लोक सांगितलंय, म्हणजे भिक्षा मागून पोट भरणारा माणूस हा निराहारी असतो आणि भिक्षा घेणे म्हणजे दान देणे नव्हे. समज सांगतात, भिक्षा देणे म्हणजे दान देणे नव्हे. भिक्षा घालणारे लोक सज्जन आहेत, सज्जन असो किंवा दुर्जन असो, त्यांनी घातलेले भिक्षेने पोट भरणे म्हणजे हा सोमपान करणे, दुग्ध शर्करा आहे. ऐसा भिक्षेचा महिमा, भिक्षा माने सर्वोत्तमा, ईश्वराचा अगाध महिमा, तोही भिक्षा मागे. समजतात, ऐसा भिक्षेचा महिमा, हा भिक्षेचा असा महिमा आहे, हा ईश्वराला भिक्षा मागणे मान्य आहे. आपण पाहिलं असेल कलियुग, आपलं सत्ययुगात, प्रत्येक युगात ईश्वर ही भिक्षा मागूनच जगत होते.
म्हणजे ईश्वराचा महिमा अगाध आहे, तोही भिक्षा मागतोय. दत्त गोरक्ष आदी करुणी सिद्धा भिक्षा मागती जनी, निस्पृहता भिक्षेपासूनी प्रगट होय. म्हणजे दत्त गोरक्ष आदी सिद्धांती लोकांत भिक्षा मागतात आणि भिक्षा मागणाऱ्याची निस्पृहता त्याची प्रगट होत असते. वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला, तैसेची नित्यावळीला स्वतंत्रता कैची. म्हणजे जो वार लावून जेवतो तो पराधीन असतो आणि त्याप्रमाणे जो नित्य एखाद्याच्या घरी नेमाने जेवतो त्याला स्वतंत्रता कुठलीच नाही आहे. समर्थ त्याला स्वतंत्रता कुठली आहे? आठ दिवसा धान्य मिळविले तरी ते कंटाळवाणे झाले, प्राणी एकाएकी चेवले नित्यानूतनापासूनही. समोर सांगतात आठ दिवसाचं एकदाच धान्य मिळवलं असेल तर ते कंटाळवाणं होतं आणि एकदा किती साठलं की परत त्यापासून लोक वंचित होतात. समज सांगतात नित्य नूतनाच्या लाभापासून जे जे डेली रुटीन आहे, नित्य नूतन आहे, लाभापासून ते व्यक्ती वंचित होतात. नित्य नूतन हिंडावे उदंड देशाटन करावे, तरीच भिक्षा मागता बरवे श्लाघ्यवाने. म्हणजे नित्य नूतन ठिकाण हिंडावे. दररोज समोर सांगतात भिक्षा कुठे मागायची असेल तर तुम्हाला दररोज नवीन ठिकाणी जावं लागेल आणि नवीन नवीन ब्रह्मवारी करून तुम्हाला भिक्षा जमा करावी लागेल. उदंड देशाटन करावे, जगभर फिरावे, तरच भिक्षा मागणे हे प्रशंसीय ठरेल, अन्यथा नाही. दिले ते उदंड देशाटन करावे तरीच भिक्षा मागता बरवे श्लाघ्यवाने. अखंड भिक्षेचा अभ्यास तयास वाटेना परदेश, जिकडे तिकडे स्वदेश भुवनैत्रे. म्हणजे समजा अखंड भिक्षेचा अभ्यास म्हणजे जो नेहमी भिक्षा मागून जेवतो त्याला कुठलाही देश परका नसतो आणि वाटतच नाही, सर्व आपलंच आहे. म्हणजे त्रिभुवनात जो कुठेही गेला, देशात कुठेही गेला तरी तो जिकडे तिकडे त्याला आपलं स्वदेशच वाटतं, स्वतःचा देश वाटतं, आपला देश वाटतं.
तो घरापुरता मर्यादित नसतो, गावापुरता मर्यादित नसतो, त्याला पूर्ण अख्खं जग हे आपलं घर वाटतं. भिक्षा मागता किरको नये, भिक्षा मागता लाजो नये, भिक्षा मागता भागो नये, परिभ्रमण करावे. समर्थांनी सुंदर शब्दात वर्णन केलंय. भिक्षा मागताना कुरकुर करू नये, भांडण करू नये. जो कोण स्वइच्छेने देईल ते स्वइच्छेने घ्यावे. परत सांगितलंय, भिक्षा मागताना लाजू नये. जर आपण लाजलो तर भिक्षा मागताच येणार नाही. आणि भिक्षा भिक्षा मागताना थकून जाऊ नये. समर्थ सांगतात, आळस दूर करून दररोजच्या दररोज भिक्षा मागावी. आणि भिक्षा मागणाऱ्याने कुठेही स्तब्ध राहू नये, एका जागी राहू नये, निरंतर परिभ्रमण करत जावे. परत भिक्षा मागता किरको नये, कुरकुर करू नये, भांडण करू नये. भिक्षा मागता लाजू नये, भिक्षा मागता भागू नये, परिभ्रमण करावे. भिक्षा आणि चमत्कार चाकाटती लहान थोर, कीर्तिवर्णी निरंतर भगवंताची. म्हणजे एखादा माणूस जर भिक्षा मागत असेल म्हणजे चमत्कार करत असेल, म्हणजे काय असतं, एक माणूस भिक्षा मागतो आणि चमत्कार करतो, हे ऐकल्यावर पाहिल्यावर लहान थोर माणसं जी आहेत ती आश्चर्यचकित होत राहतात. हे भिक्षा पण घेतात आणि चमत्कार करतात. तर तो भगवंताची कीर्ती आणि निरंतर वर्तन करत असतो, म्हणून चमत्कार घडतात. असंच चमत्कार घडत नाही. त्या साधूची, त्या ब्राह्मणाची भगवंतावरतीची कीर्ती, त्याची उपासना, त्याची श्रद्धा तो निरंतर वर्णन करत असतो, म्हणूनच चमत्कार घडतात. भिक्षा म्हणजे कामधेनू, सदा फळ नव्हे सामान्य, भिक्षेस करी जो अमान्य तो करंटा जोगी. म्हणजे भिक्षा म्हणजे कामधेनू बोललेले आहेत. कामधेनू म्हणजे गाय असते, म्हणजे भिक्षा म्हणजे फळ देणारी कामधेनूच आहे, तिला सामान्य कधी लेखूच नाही. आणि जो भिक्षेला अमान्य करतो तो योगी असला तरी तो भाग्यहीन आहे. म्हणून समर्थ बोलतात, भिक्षेला कधी भांडू नये, भिक्षेचा अपमान करू नये.
आपल्याला भाग्यवान व्हायचं आहे, भाग्यहीन नव्हे. म्हणून समर्थ सांगतात, भिक्षा आणि भीक या दोघांमधील डिफरन्स आपल्याला ओळखता आला पाहिजे. भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती, भिक्षेने प्रगटे महंती, स्वतंत्रता ईश्वरा प्राप्ती, भिक्षा भिक्षा गुणे. भिक्षेने ओळखी होती, भिक्षेने भरम चुकती, सामान्य भिक्षा मान्य करती सकळ प्राणी. समर्थ सांगतात भिक्षेने ओळखी होती. जेव्हा तुम्ही गावागावात शहरा शहरात भिक्षा मागाल तेवढ्या तुमच्या ओळखी होतील, नवीन नवीन ओळखी होतील, भ्रम तुमचं नाहीसे होईल. आता आपण सरासर पाहतो, आता इथे भिक्षा मागायला कोण येतच नाही. पहिले आपण लहान असताना खेड्यापाड्यात ब्राह्मण किंवा साधू संत यायचे, भिक्षा मागून जायचे, भिक्षांदेही म्हणून जायचे, भ्रम करत होते. पण आता हे हळूहळू कमी दिसतंय. भिक्षेने नवी ओळखी होतात, भ्रम नाहीसं होते आणि सर्व प्राणी सामान्यपणे भिक्षा मान्य करतात. भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती, भिक्षेने प्रगटे महंती, स्वतंत्रता ईश्वरा प्राप्ती, भिक्षा गुणे. म्हणजे भिक्षा म्हणजे निर्भय, त्याला भय नाही आहे, भयाची स्थिती नाही आहे, ती निर्भयाची स्थिती आहे. तिथे भ्रम नाहीसं होतं, भीती नाहीशी होते आणि भिक्षेने महंतांची प्राप्ती ही प्रकट होत असते. आणि भिक्षा मागितल्याने, भिक्षाचे योगे स्वतंत्रता कायम ठेवल्यावरती ईश्वर प्राप्तीसुद्धा प्राप्त होते, समर्थांनी सांगितलेलं आहे. फक्त आपल्याला भिक्षेच्या योगे स्वतंत्रता कायम राखून ठेवता आली पाहिजे. भिक्षेस नाही अडथळा, भिक्षाहारी तो मोकळा, भिक्षे करीत सार्थक वेगळा काळ जातो. म्हणजे भिक्षा मागण्यात काही अडथळा नाही. भिक्षाहारी हा उपाधीपासून मोठा वेगळा असतो, वेगळं राहावंच. म्हणजे भिक्षेकरता जो वेळ लागतो तो सर्व काळ त्याच्या सार्थकी लागतो. भिक्षा म्हणजे अमरवळ्ळी, जिकडे तिकडे लगवली, अवकाळी फळदायिनी झाली निर्लज्जासी. म्हणजे समर्थ सांगतात भिक्षा म्हणजे जिकडे तिकडे भरलेली, रान फुलात भरलेली, फळ फुलांनी लगडलेली जणू अमर वेळ आहे. आणि जे निर्लज्ज लोक असतात त्यांना त्यांच्या वाईट दिवसात ते फळदायिनी ठरते.
पृथ्वीमध्ये देश नाना, फिरती उपवासी मरेना, कोण एक ठाई जना जड नव्हे. समर्थ सांगतात या पृथ्वीवरती असंख्य देश आहेत, अनेक देश आहेत. जर कोणी अनेक देशात भ्रमण केलं तर कोणी उपाशी म मरणार नाही, कारण तो कुठेही एका जागेने ठिकाण राहत नाही आणि तो नित्य नवीन ठिकाणी दररोज भ्रमण केलं तर लोकांनाही ते जड वाटणार नाही. म्हणजे तुम्ही एकाच ठिकाणी, एकाच घराच्या ठिकाणी जर तुम्ही दररोज भिक्षा मागायला गेलात तर तो भिक्षा देणारा आहे त्याला एक दिवस ते जड होईल. म्हणून समर्थ सांगतात एकदा भिक्षा मागितल्यावर तिथे परत जाऊ नका, नवनवीन ठिकाणी भ्रमण करा. म्हणजे त्या लोकांना जे भिक्षा देणारे आहेत त्यांना जड वाटणार नाही. गोराज्य वाणिज्य कृषी त्याहून प्रतिष्ठा भिक्षेसी, विसंबन हे झोळीसी कदा काळी. म्हणजे गोराज्य वाणिज्य कृषी म्हणजे गो म्हणजे दूध व्यवसाय, दुभत्याचा व्यवसाय, व्यापार धंदा, शेती याहून भिक्षेला प्रतिष्ठा आहे. म्हणून कधी झोळीला बाजू करू नये, बाजूला करू नये, समर्थ सांगतात. म्हणजे बघा, आपण व्यापार करतो, बिझनेस करतो, जॉब करतो, याहून समर्थ सांगतात याच्यापेक्षा भिक्षेला प्रतिष्ठा आहे, मान आहे. म्हणून मागणाऱ्यांनी झोळीला कधी बाजूला करू नये, समर्थ सांगतात. भिक्षे ऐसी नाही वैराग्य, वैराग्य परते नाही भाग्य, वैराग्य नसते भाग्य एकदेशी. म्हणजे समर्थ सांगतात भिक्षा मागणे चुकीचं नाही, हे वैराग्याचं काम आहे, हे वैराग्याचे लक्षण आहे. आणि वैराग्यासारखे दुसरं भाग्य नाही आहे. आणि जर वैराग्य जर नसेल तर माणूस एकदेशी आणि भाग्यहीन आहे. काही भिक्षा आहे म्हणावे, अल्पसंतोषी असावे, बहुत अनिता घ्यावे मुष्टी एक. काही भिक्षा आहे असं म्हणावे, म्हणजे समर्थ सांगतात काही भिक्षा आहे का असं जर कुणाच्या दारापुढं म्हटलं आणि जर भिक्षा मिळत मिळाली तर अल्पसंतोषी असावे, समर्थ सांगतात.
जर भिक्षा घालणाऱ्यांनी जर अधिक देऊ केलं तर फक्त एकच मूठ भिक्षा घ्यावी, जास्त घेऊ नये. जर तुम्ही समज सांगतात, जर ब्राह्मणांनी लोकांच्या घरी जाऊन भिक्षांदेही, भिक्षा मिळेल का असं दारापुढे कोणाच्या म्हटलं तर त्यात अल्पसंतोषी राहावे, खुश राहावे, समाधानी राहावे. जर कोणी आपल्याला आपल्या गरजेपेक्षा जर जास्त देत असेल तर ते मन कर ते घेऊ नये. त्यातली फक्त एकच मूठ घ्यावी आणि पुढे निघून जावं. जास्त लोभ बरं नव्हे. समर्थ सांगतात, एक मूठभर भिक्षा घ्यावी आणि निघून जावं. दिले समर्थांनी काही भिक्षा असे म्हणावे, अल्पसंतोषी असावे, समाधानी असावे. बहुत अनिता घ्यावे मुष्टी एक. जर भरपूर प्रमाणात आणला असेल तर फक्त एक मूठ धान्य घेऊन पुढे निघून जावं. सुखरूप भिक्षा मागणे ऐसी निस्पृहतेची लक्षणे, मृद वाग्विलासी करणे परमसौख्यकारी. म्हणजे सुखरूप भिक्षा मागणे म्हणजे भिक्षा मागताना ती प्रसन्नपणे मागावी, प्रेमळपणे मागावी, चेहऱ्यावर स्मित हास्य करून मागावी, हे निस्पृहतेचं लक्षण आहे. म्हणजे सर्वांशी जर अत्यंत गोड मृदू शब्दात जर बोललं तर ऐकणाराही परमसुख मिळतं. ऐसी भिक्षेची स्थिती अल्प बोलली यथामती, भिक्षा वाचवी विपत्ती होणार काळी. म्हणजे इथे समर्थांनी अशी भिक्षेची स्थिती तिचं यथा वर्णन यथामती वर्णन केलेलं आहे. आणि पुढे येणाऱ्या संकटातून भिक्षा माणसाला वाचवते हे समर्थांनी इथं सांगितलेलं आहे. तर समर्थ सांगतात भिक्षा मागणं सोडू नका. ऐसी भिक्षेची स्थिती अल्प बोलिली यथामती, भिक्षा वाचवी विपत्ती होणार काळी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भिक्षा निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.